नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सर्वसामान्यांना बहुजनांना न्याय देणारा पक्ष आहे. जिल्हाध्यक्ष विनोद सोनवणे यांनी चोपडा येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत मार्गदर्शन करताना बोलत होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. चोपडा येथील शासकीय विश्रामगृह येथे दिनांक सहा जुलै रोजी तालुकास्तरीय बैठकीचे आयोजन जळगाव जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गदर्शन जिल्हा प्रभारी रविकांत वाघ म्हणाले की वंचित बहुजन आघाडीला सर्व बूथवर मतदान झाले आहे. यामुळे वंचितचे काम करणाऱ्यांनाच पद दिले जाणार. बहुजनांना न्याय देणाऱ्यासाठी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे अहोरात्र झटत आहेत. तसेच अध्यक्षीय भाषणात जिल्हाध्यक्ष विनोद सोनवणे यांनी वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सर्वसामान्यांना बहुजनांना न्याय देणारा पक्ष आहे. चोपडा तालुका व शहर कार्यकारिणी तयार करताना सर्वांना सोबत घेणार व सर्वांनी सभासद नोंदणी करावी. तसेच गायरान अतिक्रमण जमिनीचे पट्टे नावाने होण्यासाठी येत्या वीस जुलै रोजी मुंबई येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाचा प्रचार प्रसार गायरान जमिनी धारकांपर्यंत पोहोचवावे व मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष विनोद सोनवणे यांनी केले आहे. वंचित बहुजन कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष बालाजी पठाडे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा वंदनाताई सोनवणे, बाळू कोळी, निलेश भालेराव, प्रवीण करणकाळ, मुकेश बागुल, वसंत शिंदे यांनी आपले या बैठकीत मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी रोहिदास भालेराव, मेजर देवदत्त मकासरे, दिलीप भालेराव, भरत शिरसाट सर, भाऊसाहेब साळुंके, दिवानजी साळुंके, शरद पवार, श्रीकांत भालेराव, भीमराव उमाळे, दीपक बाविस्कर, रोहिदास पारदी, युवराज बाविस्कर, दिनेश अहिरे, सुभाष बाविस्कर, अनिकेत बाविस्कर, दिनकर पावरा, नासिर खान, स्वप्नील वाघ, आनंद वाघ, दिगेश पवार, प्रेम बाविस्कर, तुषार साळुंके सह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
वंचित म्हणजे जे सगळ्याच गोष्टीपासून वंचित राहिले, आर्थिक बाबतीत, सामाजिक बाबतीत, राजकीय बाबतीत आणि शैक्षणिक बाबतीत देखील जे सगळ्या गोष्टीपासून वंचित आहेत, अशा सगळ्या लोकांना एकत्र करून वंचित बहुजन आघाडी दोन हजार एकोणीसला स्थापन केला. आजच्या घडीला जर सांगितलं असेल दोन हजार एकोणीसला लोकसभेला या ठिकाणी पंचेचाळीस लाख मतदान मिळालं आणि विधानसभेला पंचवीस लाख मतदान मिळालं. या मतदानाचा अर्थ असा झाला की बाळासाहेब आंबेडकरांना मानणारे पंचेचाळीस लाख पंचवीस लाख लोक आहेत. महाराष्ट्रातला असा एकही बूथ नव्हता लोकसभेला की ज्या बूथवर बाळासाहेब आंबेडकरांना मतदान झालं नाही. संपूर्ण महाराष्ट्रात सत्त्याण्णव हजार पाचशे चौसष्ट बूथ होते, लक्षात घ्या, सत्त्याण्णव हजार पाचशे चौसष्ट बूथ होते. त्या सत्त्याण्णव हजार पाचशे चौसष्ट बूथवर प्रत्येक ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांना मतदान मिळाले, वंचितला मतदान मिळाले. अशा या स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडीमध्ये तुम्हाला काम करण्याचं नियोजन देण्यासाठी, आमंत्रित करण्यासाठी आम्ही आलो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.